नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. भगवद्गीतामध्ये श्रीकृष्णाने बोलले आहे की जेव्हा काहीतरी अघटित होण्याचा प्रारंभ होतो तेव्हा सुरुवात वाणीने होते, वाणीवरचा संयम हरवल्याने होते. कोणाची आठवण जर आपल्याला वारंवार सतवत असेल तर समजून जा की त्याच्या हृदयात पण तुम्हीच आहात. जे नातं आपल्याला रडवतं त्यापेक्षा खोलवर नातं दुसरं कोणतंच नाही. जे नातं आपल्याला रडता रडता सोडून जातं त्यापेक्षा कमजोर नातं दुसरं कोणतंच नाही. गीतामध्ये लिहिलं आहे की तुम्ही या संसारामध्ये कोणाला स्वतःपासून दूर जाईल म्हणून घाबरत असाल, संसारात तुमचं काही नाही, जीवन खूपच छोटं आहे. म्हणून जे पण तुम्हाला आयुष्यामध्ये चांगले क्षण मिळत आहेत त्यांना पकडून ठेवा. क्रोध खूप खराब आहे, त्याला दाबून ठेवा. भीती खूप भयानक आहे, त्याचा सामना करा. आठवणी खूप सुख देऊन जातात, त्यांना आयुष्यभर जपा. जर तुमच्याजवळ मनाची शांती असेल तर समजून जा तुम्ही खूप भाग्यशाली आहात. जेव्हा तुम्ही एकट्यामध्ये पण तुमच्या चेहऱ्यावर हसू येईल तेव्हा समजून जा की तुम्ही खरोखर खूप खुश आहात. देव म्हणतो, जो व्यक्ती खऱ्या मनाने मला आवाज देतो मी नेहमी त्याच्याबरोबर असतो. जीवनात खूप सुख दुःख, लाभ हानी, जीत हार यांचा सामना करावा लागतो. खरा भक्त तोच आहे जो कोणाशी द्वेष करत नाही, नाही कोणाकडून विशेष आशा धरून बसतो. जो आपल्या कर्माला आपला धर्म मानून चालत असतो त्याला कधीच कोणत्याच परिणामाची भीती राहत नाही. देव म्हणतो, बाळा, तुझा फक्त कर्मावर अधिकार आहे, ना की त्याच्या फळावर. म्हणून तुला कायम तुझे चांगले कर्म करत राहायचं आहे, पण त्याच्या फळाची चिंता तुला करायची नाही. तू फक्त कर्म करत राहा, फळाची इच्छा सोडून टाक. कर्माला देवावर समर्पित करून कर आणि कर्माच्या फळाला देव तुमच्यावर समर्पित केल्याशिवाय राहणार नाही. देव म्हणतो, जोपर्यंत मनुष्य आपल्यातील अहंकाराला त्यागत नाही तोपर्यंत तो खऱ्या ज्ञानाला प्राप्त करू शकत नाही. मोह आणि क्रोधाचा त्याग करा आणि तुमच्या आत्म्यातील शुद्धतेला ओळखा. जो व्यक्ती दुसऱ्यांच्या दुःखाला समजून सहाय्यता करेल तोच खरा भक्त आहे.
जीवनाचा उद्देश फक्त आपल्यासाठी नाही तर सगळ्यांसाठी जगणं हा आहे. देव म्हणतो, जिथे आदर नाही तेथे कधीच जाऊ नका. जो कधी समजून घेत नाही त्याला कधी समजावू नका. जे पचत नाही त्याला कधी खाऊ नका. जो खरं कारण ऐकूनही रागवतो त्याला कधी समजवण्याचा प्रयत्न करू नका. देव म्हणतो, आपल्या चांगल्या कर्मावर नेहमी विश्वास ठेवा. आपल्या प्रामाणिकपणावर एवढा विश्वास ठेवा की जो पण तुम्हाला धोका देईल, विश्वासघात करेल, तो एक दिवस खूप रडेल. मनुष्य किती पण स्वतःला जपून ठेवण्याचा प्रयत्न करू देत, अंधारामध्ये सावली आणि म्हातारपणी काया आणि शेवटच्या क्षणी मोहमाया कधीच कोणाची साथ देत नाही. चांगले कर्म करून जर तुम्ही ते पुण्य कमवलं तर तेच पुण्य तुम्हाला एक ना एक दिवशी बुडण्यापासून वाचवू शकते. म्हणून जीवनात कधीच चांगल्या कर्माला कधीच सोडू नका, कारण हीच तर तुमची संपत्ती आहे जी सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे. दुनियामध्ये सगळे इथेच सोडून जायचं आहे, परंतु आपले चांगले कर्म आणि चांगल्या आठवणी कायम सर्वांच्या मनात घर करून राहणार आहेत. देव म्हणतो, ज्याने स्वतः वाईट काळ बघितला आहे तो कधीच दुसऱ्यांचं वाईट करण्याचा विचारसुद्धा करत नाही. पोटात गेलेलं विष फक्त एका व्यक्तीला मारू शकतं, पण कानामध्ये गेलेलं विष शंभर नाती तोडू शकतो. आपल्या जीवनाची तुलना कोणाबरोबरही करू नका. सूर्यामध्ये आणि चंद्रामध्ये कोणतीच तुलना नाही. जेव्हा ज्याची वेळ येईल तेव्हा तो चमकणारच. कोणाचं वागणं बघायचं असेल तर त्यांना इज्जत द्या आणि कोणाची वर्तणूक बघायची असेल तर त्याला आझादी द्या. देव म्हणतो, बाळा, जर सगळं जाणूनसुद्धा तू तुझ्या मनामध्ये काम करण्याची हिंमत आणत नाहीस आणि तुम्हाला बरोबर आणि चुकीचं या दोन्हीमध्ये फरक नाही जाणवत, तर ऐक, ज्याला खरं काय आहे हे माहीत असूनही तो चूक करत असतो त्याला कधी माफी मिळत नाही. ज्याला माहीत आहे की काम त्याच्यासाठी किती जरुरी आहे आणि तरीही आपला वेळ वाया घालवत असतो, त्याच्यासारखा मूर्ख व्यक्ती या जगात कोणीच नाही. तुमच्याकडे अपार शक्ती आहे. तुम्ही जे विचार कराल ते तुम्ही करू शकता. तुमच्याकडे ती सगळी ताकद आहे जी तुमच्या लक्ष्यापर्यंत तुम्हाला पोहोचवू शकते. म्हणून तुमच्या वेळेला खराब कामामध्ये वाया घालवणे ही फक्त एक मूर्खपणा आहे.
प्रत्येकाला आयुष्य बदलण्यासाठी वेळ मिळत असतो, पण वेळ बदलण्यासाठी परत आयुष्य मिळत नाही. म्हणून आयुष्यामध्ये आनंदाने आणि चांगल्या कर्म करत जगा. तुम्हाला नक्कीच त्याचा मोबदला मिळाल्याशिवाय राहणार नाही. देव म्हणतो, मी माझ्या बाळाला कुठेही फसू देणार नाही. मी माझ्या बाळाला कोणत्याही वाईट संगतीत अडकू देणार नाही. मीच तुझा पिता आणि मीच तुझी माता आहे, हे ध्यानात ठेव. जे तुझे आई वडील सांगतील तेच तू कर. मी त्यांच्याच रूपात तुझ्या समोर आहे. जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो तो कधीच कमी पडत नाही. आयुष्यात कोणता क्षण केव्हा ज्ञान देऊन जाईल सांगता येत नाही. भगवंताला तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण करायची आहेत. तो तुम्हाला मनाची शांती, आत्मविश्वास आणि स्वाभिमान देऊ इच्छितो. देव तुमची सदैव काळजी घेत आहे. म्हणून बाळा, तू निश्चिंत राहा. तर बघा मित्र हो, आजचे हे स्वामी संदेश तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या स्वामी लीला चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या स्वामी लीला चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.